आज सायंकाळी 5 वाजता मुंबईतील आझाद मैदानावर devendrafadnavis हे मुख्यमंत्रीपदाची शपथ घेत आहेत. पुण्यातून मोठ्या संख्येने भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते या शपथविधीमध्ये सहभागी होण्यासाठी जात आहेत. आपल्यासोबत भारतीय जनता पक्षाचे काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. आज devendrafadnavis मुख्यमंत्रीपदाची तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत, काय सांगाल, कसं नियोजन आहे?
गेले 2 महिने कार्यकर्त्यांनी खूप कष्ट घेतलेले आहेत आणि या कष्टाला यश आलं आणि आमची पहिल्यापासून इच्छा होती की देवेंद्रजीच मुख्यमंत्री व्हावेत आणि आज आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा पूर्ण होतीये. आज कार्यकर्त्यांमध्ये भरपूर उत्साह आहे, जल्लोष आहे. पुण्यातनं जवळजवळ 250 ते 300 फोर व्हीलर जाणार आहेत. 2,500 ते 3,000 पेक्षा जास्त कार्यकर्ते पुण्यातनं यावेळेस जाणार आहेत आणि उत्साह प्रचंड आहे कार्यकर्त्यांमध्ये.
मागच्या वेळी संधी होती तरी सुद्धा मुख्यमंत्री पद मिळालेलं नव्हतं. आता देवेंद्र फडणवीसांनी ती संधी पुन्हा खेचून आणली आहे.
नाही, बरोबर आहे. मागच्या वेळेस संधी होती पण पक्षाचा आदेश सर्वोच्च मानून देवेंद्रजींनी ते पद नाकारलं होतं. पण यावेळेस पक्षाने पुन्हा त्यांना संधी दिली आणि देवेंद्रजींचं एक वैशिष्ट्य राहिलं की पक्षादेश हे नेहमी देवेंद्रजी सर्वोपरी मानतात आणि पक्षादेश हाच आहे की आज देवेंद्रजींना पक्षाने सांगितलं तुम्ही मुख्यमंत्री पद घ्या आणि देवेंद्रजी घेतात. आम्हाला कार्यकर्त्यांना खूप आनंद होतो.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत पाहिलं तर भारतीय जनता पक्षाला पहिल्यांदा 132 जागांवरती त्यांनी विजय मिळवलेला आहे.
देवेंद्रजी फडणवीसांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीने मागच्या वेळेसही 102 जागा मिळवल्या होत्या आणि त्यांनी हे सिद्ध करून दाखवलं की मी पुन्हा येणारे 132 घेऊन आणि 132 घेऊन अपक्ष घेऊन 137 संख्या आली आणि देवेंद्रजींचाच अधिकार आहे मुख्यमंत्री होण्याचा, ह्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला नक्कीच वाटतं.
पुण्यातून साधारणतः किती कार्यकर्ते शपथविधीसाठी जात आहेत?
साधारण 1,500 ते 2,000 कार्यकर्ते नक्कीच जातील, कारण का पासेस आहेत, त्या पासेसप्रमाणे आता चालले आणि इतर जे पासेस आहेत त्याच्यासाठी आमचे कार्यकर्ते येणारच आहेत.
जल्लोषाची काय तयारी केली?
जल्लोषाची आम्ही लाडू पेढ्यांची ऑर्डर दिलेली आहे. आम्ही नक्की तिकडे असू, परंतु कसबा मतदारसंघातले आमचे कार्यकर्ते सहकारी आमचे सर्व इथं असतील. काही काही जण आम्ही जाणार आहोत, इथं जल्लोष होणार.
मोठं यश मिळालेलं आहे. पुण्यामध्ये सुद्धा बघतोय की 8 जागेंपैकी 7 जागा या महायुतीने अर्थात जिंकलेल्या आहेत.
नक्कीच मागच्या सरकारने किंवा देवेंद्र फडणवीसजींनी जे काही कार्य केलेलं आहे, जे गेल्या 5 वर्षात त्यातले 2.5 वर्ष सोडून 2.5 वर्ष असलेले त्यांनी केलेल्या विविध योजना, शेतकऱ्यांसाठीच्या योजना असतील, पीक विम्याचा असेल किंवा लाडकी बहीण योजना असेल, त्याचं यश हे आत्ता दिसत आहे.
आता ते मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत, काय अपेक्षा आहेत? अर्थात तुम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत, devendrafadnavis तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होतात, काय अपेक्षा आहेत, काय कामं करावीत वाटतं?
अजून कमीत कमी 3 वेळा देवेंद्र फडणवीसांनी शपथ घ्यावी, ती पण याच्यापेक्षा जास्त मॅन्डेटने घ्यावी. हे आत्ता येणाऱ्या 5 वर्षाच्या कामातनं होणार आहे आणि इथून पुढचे 3 वर्ष devendrafadnavis आणि 200च्या वरती म्हणजे 250-300च्या घरात हे असणार आहे.
म्हणजे स्वभावावरती त्यांनी शपथ.
100% स्वबळावरती इथून पुढे येईन आणि स्वबळावरती आले तरी आम्ही आमची महायुती ही टिकवणार. महायुतीतला कोणताही घटक पक्षाला नाराज होणार नाही.
तुमच्या काय अपेक्षा आहेत, त्यांनी काय कामं करावीत? आता तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत. मी पुन्हा येईन ते ज्यांनी एक कविता गायली होती, म्हटली होती अर्थात विधानसभेमध्ये, त्यानंतर ते बऱ्याच प्रमाणामध्ये त्यांना ट्रोल केला गेलं, परंतु ते आता पुन्हा मुख्यमंत्री म्हणून आले.
भारतीय जनता पार्टी हा पक्षाचा आदेश मानणारा पक्ष आहे, पक्षाचा आदेश मानणारा आहे. देवेंद्रजींना जे जे आत्तापर्यंत पक्षाने सांगितलं तेच त्यांनी केलेले, पण देवेंद्रजी ह्याच्या आधी 5 वर्ष केलेलं काम आणि आत्ताच जे केलेलं काम ते आणि पुढे जे आत्ता जे आपण वचन दिलेले आहे ते वचन पूर्ण करणार हे देवेंद्रजींवर आमचा पूर्ण विश्वास आहे. त्या बेसवरच पुढचे अजून एक 5 वर्ष आम्हाला 100% भेटणार.
बघतोय की आपण रिझल्ट लागून 10 दिवस उलटले होते तरी मुख्यमंत्री पदाचा सस्पेन्स कायम होता. ज्यावेळी त्यांची विधिमंडळाच्या गटनेतेपदी निवड करण्यात आली त्यावेळी काय उत्साह होता ज्यावेळेस नावाची घोषणा झाली?
कसं आहे, आपली ही जी आहे महायुती, 3 पक्ष आहे आणि लगेच काय झालं म्हणजे लगेच कोणी मुख्यमंत्री आहे. आता महाविकास आघाडीचा तेवढा वेळ गेला, ह्याच्यापेक्षा जास्त वेळ गेला होता महाविकास आघाडीसाठी. आणि काल जे जसं त्यांचं डिक्लेअर झालं तसं काल आम्ही आनंद उत्सव केलेला आहे, पेढे वाटून फटाकडे वाजून काल आम्ही आनंद उत्सव केलेला आहे. काल
ज्यावेळी नावाची घोषणा झाली त्यावेळेस पहिली प्रतिक्रिया काय होती?
आमच्या हलक्या कार्यकर्त्यांना भरपूर आनंद झाला की आज देवेंद्रजींनी एवढं कष्ट केलं, महाराष्ट्र अख्खा पिंजून काढला होता, त्या कष्टाचं आज चीज झालं आणि देवेंद्रजी आज मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले.
काय सांगाल दादा तुम्ही सुद्धा?
आम्ही सगळे खुश आहे, खूप खुश आहे. आम्ही सगळे कार्यकर्ते खूप खुश आहे. देवेंद्रजी आज शपथ घेतील, म्हणजे आमच्या मनातला नेता येणार आहे, त्यामुळे आम्ही सगळे खूप कार्यकर्ते खूप खुश खुश आहेत सगळे.
अर्थात आपण बघतोय, काय सांगाल दादा, शपथविधीमध्ये आज सहभागी होत आहे devendrafadnavis, तिसऱ्यांदा शपथविधी घेत आहे.
2014ला प्रथमतः जिथं भाजपची सत्ता आली तेव्हापासनं देवेंद्रजी कुठल्याही पदाच्या अपेक्षेने न काम करता पूर्ण वेळ काम करतायत. त्यांच्या माध्यमातून चंद्रशेखर बावनकुळे असतील, चंद्रकांत दादा असतील, यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातनं एक चांगलं सुशासन करण्याचं काम केलं. त्या हिशोबाने आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये एक ऊर्जा आहे की आपल्या या ठिकाणी समाजाची सेवा करायची आहे, त्या हिशोबाने आनंद आहे आम्हाला.
मी पुन्हा येईन असं ते म्हणाले होते, ते पुन्हा येत आहेत.
हा, मग ते कामाच्या जोरावर येत आहेत, त्यांच्या कार्यशैलीवरती येतात, कार्यकर्त्यांच्या विश्वासावर येतात. यामध्येच भाजपचे संस्कार आणि ताकद आहे.
काय अपेक्षा आहेत मुख्यमंत्री पदावरती त्यांनी शपथ घेतल्याच्या नंतर काय कामं करावीत असं वाटतं?
नागरिकांची त्यांना जुन्यापासून प्रश्न माहिती आहेत, महाराष्ट्राच्या मूलभूत गरजा माहिती आहेत, त्या हिशोबावर ते पूर्ण वेळ ते काम करणार आहेत आणि तसे ते पूर्ण वेळ समर्पित असणाऱ्या परिवारातनं आहेत, त्यामुळे 100% ते महाराष्ट्राला न्याय देतील.
अर्थात आपण बघतोय की आज सायंकाळी 5 वाजता मुंबईतील आझाद मैदानावर devendrafadnavis हे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत आणि पुण्यातून मोठ्या संख्येने भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ते आहे या शपथविधीसाठी मुंबईमध्ये जाणार आहेत. Video journalist समृद्धीसह राजरत्न जोंधे, TOP NEWS MARATHI, Pune.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 8383950505 किंवा 8080817454. मुंबई 83839503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.